प्लॉटचं पोलन. नरज. अंकुश, हे काय काढ हे? हे काय काढ हे? पावडर मग आज चाडा लागतं का ते? तो काढ का डब्बीत? दाखव कसं आहे डब्बी. तज्ञ माणूस आहे तू. खरं एवढं पातळ झालं बाबा हे लय मोठं. सकाळून याचा रामबार यात लवकर उन्हाचा बसाचा आराम करायचा. बापा बापा बापा, एक म्हणजे एक दोन तीन फुटावर झाड आले इथं. इथं चार, एक एक दोन तीन चार पाच सहा फुटावर एक तुळशी झाड. ऑक्सिजन जास्त आहे तुमच्या वावरात.
ते झाड आहे की नाही, 3 वर्षापासून सारखं उगतं तिथं. तिथंच नागाडीत दबून जात तरी बी उगतं तिथं. याची पावडर काढणं पडे. 25-30 फुलाच पावडर आहेत बंदी.
आता एवढं एवढं 30 फुलाच पावडर एवढं.
हा, हे नराजा.
आता ते एवढ्यात मग आता पुरवून जाईन काही एवढ्या पावडरमध्ये?
हां. नाही नाही, इतके अजून तिच्याकडे आहे ना.
आणि अजून फुलं राहिलं असं नाही ना?
हा.
मग डबल ते फुलं जरा निपूर आली तर.
निपूर्ण आता फुलं चेक तोडली आज. आता कमी सुरुवाती नेमकी, पण मग भर पोहायच्यात बी इतकं फुलं थोडंच काम नाही ना. अशी पावडर काढली ना त्याची बंदी.
हां
आता हे तोडेल की नाही माहिती, त्याची 100% पावडर निघते, जशी लागेल तशीच काढता येते.
हां. आणि आता हे घोसळू राहिली.
ती पावडर खाली पडून जाते ना, ती पावडर फुलाच पडून जाते.
हा बरोबर आहे. असं
ते काय म्हणते,
नाही ते असे फुलं तोडू राहिले हो, आणि याला फुल घोसळू राहिले ते.
हा, ते सुरुवात आहे ना.
तर तू तू किती दिवस झाले?
मग ही सुरुवात आहे, पण मग पावडर काढी तर फुलं कमी राहते ना रे. ते नर आहे त्याचं कापूस कामाचं ना. मी तोडून काय करतो किती मोठे. आता 50 फुलं तोडायची आणि 100 फुलं तोडायची. 50 फुलाचे बोंडे चालेल ना वाया.
बरोबर आहे. म्हणजे 50 फुल कामात घ्यायचे आणि 50 बोंडे मांगरून जाते आपले.
फुलांना जर केलं तर 100-150 फुलं लागू राहिले ना, 50 फुलात काम राहिलं.
अरे वा.
मग ते वा तितकं 4 तास पडू देत ते
तर नरद लवकर कोण लावले?
सारखीच लावून पडत सगळी.
आणि लवकर आले तर काय होतं?
अरे याचा भर आणि त्याचा भर सारखा अजून मग त्याचा भर जर निघून गेला फुलायचा. आता समजा 25-30 फुलं आहेत पोलन उरालो, चांगला भर जर आला 25-30 फुलात पोलन होणार आहे का?
नाही नाही.
त्याच्या हिशोबाने फुलं तोडून पडते ना त्याला.
आमचे वडील ते लावायचं आहे ना, ते काय करायचं आहे, पहिल्यानं नर लावून घ्यायचा आहे 8 दिवस अगोदर, आणि मग त्याला मग पोलन करायचं आहे.
हम्म. हम्म. हां. मग ते समजा फुलं ताण राहत नाही.
हे बाई हे झाड हे
हम्म.
कोणतं मैकोचं आहे की?
नाही तर असं रे अरे लय उपटणं पडते ती. आता आळी पडली.
हो.
एक्सपोनस कसं काय झालं एक्सपोनस?